त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
भजी तुला पाहिजे? आवडतात? हा देत.
घे चॉकलेट खाऊंगा काश्मीर जाऊंगा.
का रे असं का केलं?
हा आज संपल्या तुम्हाला नको म्हणून म्हणलं असं तर मजा फसवून ए चालतंय की असू दे.
असं का केलं? असं मजा करतात लहान मुलाला, लहान बाळाला.
खुश झाला चॉकलेटचं कागद बघून तर खुश होते काय, बाकी जाऊ दे.
मग खुश करायला काय गरज आहे तसं नकली खुश करायचा?
असू दे, खुश झालास तू? असू दे, खुश झाला का ते म्हणलं खुश.
बघ ते निरागस बाळ.
असू दे, खुश झाला ना तू चॉकलेटचा कागद बघून? हा मग चॉकलेट कोण खाणार?
ए फोनच्या हातात घेतलंय बघ चॉकलेट.
Thank you म्हणायचं नसतं.
तर गाईज फायनली बघा भजी इथं बनत आहे, कांदा भजी, स्पेशल कांदा भजी विथ मिरची. या विहान कसं झालंय?
मस्त.
मस्त. तर आता शूट झालेला आहे आणि सिया विहान एकदम टेस्ट आवडल्या भजीची. थोडंच केलं होतं शूटसाठी आम्ही, आता नेक्स्ट टाइम करणार खायासाठी सगळ्यांना, है ना? है ना, तोंड खवळलं काय? So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर बघा गाईज आज विहान पण रेडी झालाय आणि पॅन्ट घातली आहे.
आणि पॅन्ट पण.
बापरे, आज पॅन्ट घातल्या, रोज शर्ट घालते. हा आणि हे बघा गण गणपती बाप्पा, विहानचं लॉकेट बघा किती भारी.
आणि आणि तर मी आणि माझा आणि माझा दोरा बघा.
गणपती बाप्पा आहे विहानचं लॉकेट, दोरा छान छान मस्त लॉकेट, लॉकेट दोरा मस्त छान आहे.
आणि इथे पण दोरा आहे. आणि सांगा, मी आता टाईट पॅन्ट घालते, सांगा तर माझं घर कुठे आहे?
न्यू कार कुठं टाईट पॅन्ट घातले, न्यू कार कुठं आहे? वा काय कॉम्बिनेशन आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचं घरात बनतो शाबू. तर सगळ्यांना नाश्त्याला मस्त बनवले मम्मीनं शाबू खिचडी. फोटो काढतो, फोटो काढतो.
मस्त ना?
मी अजून एकदा ट्राय करणार.
मेलोडी चॉकलेट आहे आणि आता हे पाच काय एका तुकड्यात दोन झाले.
मी आणि तुम्ही.
अरे देवा, पाच ते म्हणते पाच तुकडे करा. तर ही सिया विहानसाठी दिलं तर म्हणजे ही खाणार होती, मग ही म्हणले की मी खाणार, ह्या सिया विहानला जरा देतो. तर हे दोघात अर्ध घ्यायचं होतं, सिया विहानला अर्धा अर्धा देणार होतं. तर आता म्हणते पाच तर पाच नको, तसं होत नाही. सिया विहान अर्धा आणि तू खा तुझी तुझी चॉकलेट. काल अतुलनं दिलती ही चॉकलेट, काल अतुलनं ही चॉकलेट दिलती, हिने खाल्ली नव्हती, ठेवली होती. दोघांना सरप्राईज आहे, या कोणाला पाहिलं सरप्राईज घे. चॉकलेट खाऊंगा काश्मीर जाऊंगा.
का रे, असं का केलं?
हा आज संपल्या तू म्हणजे नको, मग म्हणलं असं तर मजा फसवून ए चालतंय की, असं दे.
असं का केलं? असं मजा करतायत लहान मुलाला, लहान बाळाला
खुश झाला चॉकलेटचं कागद बघून तर खुश होते का, बाकी जाऊ दे.
मग खुश करायचं काय गरज आहे तसा नकली खुश करायचा?
असं दे, खुश झालास तू? असं खुश झाला का ते म्हणलं खुश.
गप की निरागस बाळ.
असं दे, खुश झाला ना तू चॉकलेटचा कागद बघून? हा मग चॉकलेट कोण खाणार?
ए, फोनच्या हातात घेतलं बघ चॉकलेट. होय.
हा कर, मी टाकतो. असं तर दाखव की Vlog मध्ये चॉकलेट खायला म्हण, लय खायचं त्या म्हण, मी कधी तर खातो.
नको, तुला म्हणलं होतं नको देऊ, तरी पण आणला.
असं असं दे, कसं तर वाटतंय का?
हे.
तू नको खाऊ. तू काल खाल्ले आहे ना, दीदीने काल खाल्ले ना?
लागते पायाला चेअर.
चांगलं.
Thank you.
Thank you म्हणायचं नसतं.
माझ्या बाळाला thank you काय म्हणला, चॉकलेट दिली म्हणून आहे ना. भारी होती का? छान होती.
आवडतंय त्याला. कोणतं चॉकलेट होतं?
तरी आम्ही जास्त चारत नाही गाईज विहान सियाला चॉकलेट वगैरे काय गोड देत
मेलोडी मेलोडी.
मेरी काय पण तू सांगू चॉकलेट मेरी
नाही. ते काल अतुलनं आणला होता. मेरे रे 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 रा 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 रु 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 रु.
मामाचं घ्यायचं गांधी.
हा? माझी केस गंदी एवढी मोठी झाल्या मग गंदी म्हणते बा. वल्ली झाल्या ते केस.
हा मामाचा थांबा.
हात जोडतो आम्ही तुम्हाला ना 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 ना. गाईज आता आम्ही भिजून आलो जरा बाहेर, मार्केटला गेलो होतो.
आणि
येता येता सामान घेऊन आलो आणि एकदम भिजले. आणि आता ही केस वल्ली बघून माझी म्हणते गंदी, मामाची गंदी केस म्हणते, ओली झाल्यात. आणि आता चहा पिणार मस्त की गार. हा गार मध्ये गरम चहा,
गार बघी दोघांना फक्त पेणार.
तर गार मध्ये गरम चहा पिणार. द्यायला लागलं की तुम्ही ब्लॉग का अपलोड करत नाही, ब्लॉग अपलोड होत नाही, त्यामुळे त्याचं रिझन म्हणजे एवढं बिझी शेड्यूल चालू होतं, ब्लॉग शूट करत होतं पण बाकी एडिट होऊन पोस्ट होत नव्हतं.
आणि आणि भिजत आले काय गाणे वाजवून आणि अतुल मामा भिजत आले.
हम्म.
अतुल मामा भिजत आले.
अरे देवा. तर शूट पण होत नव्हतं आणि बाकीचे पोस्टिंग पण होत नव्हतं. सो आता कंटिन्यू ब्लॉग येणार आहे, कंटिन्यू बघत राहा. आणि एवढे दिवस एक दहा दिवस नाही ब्लॉग आले त्याबद्दल माफी.
काय काढलं नाही अवतार काढ की आता. बघायच काढतो म्हणा आता. जाते तिकडे.
有人。
जा की.
ठेवते, वेळ लागणार आहे अजून त्याला.
पता घेतला असेल. जा. ते लावायला.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी त्या.
दुसरं आहे भजी बनवायचं. हे बघा किती मस्त सगळं सजवून घेतलंय. आता खरडा वगैरे टाकून हा हा मस्त गरमागरम भजी बनवणार आहे अनन्या. तर आता गाईज पूर्णपणे रेडी झालंय, म्हणजे मी नाही अनन्या झाले रेडी. आणि आता भजी बनवणार आहे परत चहा आणि भजी है ना. चहा आणि भजी तयार आहे. इथं तेल सांडेल इकडे किती ह्याच्यात. अद्रकचा चहा बनत आहे. बाहेर पाऊस सुरू आहे, इथं आत बघा अद्रकचा चहा. हे बघा इथं मम्मी सुरू आहे काम, मम्मीचं लसूण वगैरे. आणि विहान बघा रेडी होऊन बसलाय. आव, आय, श्या. चला आता आम्ही जातो वर टेरेसवर मिरची घ्यायला. परत सीन अजून चालूच आहे आमचं. आणि इकडे बघा डोळा पूर्ण काळा झालाय. तर इथं वर आलो टेरेसवर, आता डोळा काळा घेऊन. तर बघा इथं आता मिरची काढायला लागली भजीसाठी.
चारच पाहिजे.
चारच पाहिजे, लय नको बस. चला पूर्ण सीन होऊसपर्यंत माझा डोळा काय धुवत काळाचा नीट होत नाही, असाच राहतोय. <laughs> त्या वतीला आहे. आता चहा पिणार बाकीचे सगळे आणि आम्ही बनवणार भजी. काय
भजी.
भजी तुला पाहिजे? आवडतात? हा देते देते. हा हा देते.
दर काय झाले? हा हा दर तुझं काय झालंय? आई तुझं दर काय झालंय?
तर गाईज फायनली बघा भजी इथं बनत आहे. कांदा भजी, स्पेशल कांदा भजी विथ मिरची. झालं, खातो आम्ही.
ओ खुदा.
तर पूर्णपणे कांदा भजी तयार झालेले आहेत गाईज. आणि आता सजवायचं सुरू आहे प्लेट. या हा हा आता हे तर खा गे टेस्ट. चला या बसा. चला सिया विहानला बसून खावा, बसून. विहान इकडे बस, तिकडे इकडे सर जरा.
त्याचा हात चांगला मुलाचा.
हँड आता इथंच धुवा.
हा
होय आहे की बॉटल बॉटल आहे की.
ये इकडं.
तर हा भजी आणि सिया विहानला दिल्या आता खायला. कसे आहेत?
ये इकडं.
टेस्टी आहेत. हे बघा गाईस, वर आले आता आम्ही सीन चहा भजी घेऊन. वरचा सीन होता. हे बघा पट्टी बिट्टी लावली परत. आणि आता अतुल पण आलाय. का ते टेबल लागणार आहे त्यामुळे शूटला टेबल घेऊन. लय वजन आहे ना हे? हा आता आडवा आहे सीन. दोन मिनिट ब्लॉग सुरू आहे काय तर बघा असं सीन आहे. काय सिया विहान कसं झालंय?
मस्त
सिया विहान कसं झालंय?
मस्त.
मस्त. तर आता शूट झालेला आहे आणि सिया विहान एकदम टेस्ट आवडल्या भजीची. थोडंच केलं होतं शूटसाठी आम्ही, आता नेक्स्ट टाइम करणार खायासाठी सगळ्यांना, है ना? है ना? तोंड खवळलं काय? तोंड खवळलेलं आहे आता. आज मम्मी बनवा लागल्या बघा टोमॅटोचा सार. काय हा टोमॅटोचा सार बनवा लागले.
सार, टमाटर सार.
आज नवीन काय तर बनवा लागले, म्हणजे आधी पण बनवते पण आता खूप दिवसानंतर बनवलं नव्हतं है ना.
पातळ सार असतं रे सूप, जसं टमाटरचं सूप असते तसं.
हा आणि पापड पण होणार आहे, तळणार आहे. सो आता आमचा शूट वगैरे झाले, आता जेवण होणार की जेवण झाले की जेवणार आम्ही आणि मग अंथरुणात झोपून टाकणार.
सगळी झोपत नाही, आम्ही एकटं झोपतोया.
सो गाईज, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.